महाडमधील मानाचा समजला जाणारा पेठेचा राजा श्री गणेश मंडपाचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. बालमित्र मंडळाचे अध्यक्ष सुयोग पोरे यांनी मंडपाचे भूमिपूजन सपत्नीक केले. यावेळी श्री व सौ साहिलेकर यांच्याकडून विधिवत पूजन करण्यात आले. सामाजिक सेवेचा वारसा असलेले बालमित्र मंडळ यांनी यावर्षी देखील लहान मुलांसाठी अनेकविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. यामध्ये विशेष करून वक्तृत्व स्पर्धा, श्लोक पठण स्पर्धा त्यांनी वेगळीच रंगत आणली होती. महाडमधील समाजसेवक श्री सुधीर शेठ तसेच ऑलिम्पिक प्रशिक्षक क्षितिज भोईटे यांचा सत्कार करण्यात आला. राजेंद्र कोकणेसह प्रज्ञा जाधव, मी 24 तास, महाड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.